नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पाण्याविषयी भरपूर माहिती आहे, पण पाण्यापासून आपण काही शिकू शकतो का की ह्या गोष्टीची माहिती नाही आहे याची मला खात्री आहे. म्हणून मी आज तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाण्यापासून आपण काय शिकू शकतो हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पाणी तुम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या स्वरूपात असतो, जसं की नदीतलं पाणी, समुद्रातलं पाणी, तळ्यातलं पाणी, नदी नाल्यातलं पाणी, एवढं आपल्याला माहिती आहे. पण मित्रांनो, तुम्हाला गंमत माहिती आहे का? पाण्यापासून शिकायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण नदीपासून घेऊ. नदी ही आपल्याबरोबर सगळं काही आणते. जे नदीत तुम्ही टाकाल किंवा निसर्ग टाकेल ते आपल्या प्रवाहासोबत घेऊन जाते आणि थोड्या अंतरावर ते बाजूला काढून टाकते आणि स्वच्छ होऊन जाते काही किलोमीटरवर. तर त्यापासून माणसाने हे गुणधर्म घ्यायला पाहिजे, शिकायला पाहिजे की आपल्या आयुष्यात जे काही येईल, चांगले असो वाईट असो, जो जो काही अनुभव येईल ते सगळं घेऊन आपल्या आयुष्याच्या प्रवाहामध्ये निघत चालत राहावं आणि कालांतराने त्याला बाजूला सरकून द्यावं आणि सुखी आयुष्य जगावं. आता दुसरा प्रकार समुद्राचा. समुद्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल, समुद्रात पाणी खारं आहे, कारण वर्षानुवर्ष साठलेलं आहे. तसं नदीचं पाणी किंवा वेगवेगळ्या स्वरूपात जे समुद्रात पाणी मिळत राहतात, तसंच माणसाचं पण आहे. फक्त काही माणसं आपल्याकडे येऊ द्या, किती पण येऊ द्या आणि साठवून ठेवू, कोणाला काही देणार नाही अशी वृत्ती असते. त्याने पाणी काय खारट झालं काय देता पण. समुद्र एक गोष्ट घ्या, समुद्रामधला रत्नाकर पण म्हणतात. समुद्र ज्यावेळेस देतो त्यावेळेस अफाट असं देऊन टाकतो. जसं हिंदीत एक म्हण आहे, जब खुदा देता है तो छप्पर फाडके देता है. या समुद्राचा गुणधर्म आहे. तसेच आपल्याकडे काही अनुभवी लोक आहेत जे की जे सुरुवातीला कंजूस वाटतात, पण जेव्हा साठवतात साठवतात पण शेवटी आयुष्याची पूर्ण पुंजी आपल्याला देऊन टाकतात आणि छप्पर फाडके देतात, अशी गत गत होती. आता तिसरा प्रकार पाण्याचाच. आपल्या आहे नाली आहेत, यामध्ये साठवलेलं पाणी असतो. एकदम असे डबके साचलेले असतात, त्यामध्ये मच्छर होतात, मच्छरपासून डेंग्यू, मलेरिया वगैरे सगळं होत आहे, तुम्हाला माहितीच आहे. अशा साचलेल्या पाण्याला आपण काय करतो, वाट काढून देतो किंवा त्यावर दुसरा काही उपाय आहे का हे शोधतो. तसेच काही लोकांचंही आहे, अफाट संपत्ती साठवून ठेवतात, त्यामध्ये समाज त्यापासून दुरावला जातो अशा लोकांपासून आणि नकोसं म्हणतात, या लोकांच्या सोबत राहणं नको म्हणतात. तसंच अशा लोकांना आपण समाजातून बाहेर बाजूला ठेवतात. ते समाजातच वावरत राहतात पण एका कोपऱ्याने असतात. त्यांना थोडक्यात आपण मिसळत असताना ते किंचित मिसळत असतात, ते लोकांमध्ये जास्त मिसळत नाही, बोलत नाही, त्यांचा इगो असतो. तसंच अशा लोकांना पासून सावध राहणं बरं आहे, कारण हे लोक दुसऱ्याला काही देत नाही आणि स्वतः स्वतः कोणाकडून घेत नाही आणि देतही नाही आणि आपलं आयुष्य जगत असतात. त्या साचलेले असतं, त्याचा उपयोग समाजालाही होत नाही, स्वतःलाही होत नाही. तुम्ही असे भरपूर लोक पाहतात अवतीभोवती, ते फक्त येऊ द्या म्हणतात, माझंच खरं, सगळं काही मीच. त्यामुळे त्या लोकांपासून दूर राहिलेलं बरं, कारण ही दुर्गंधी असते असे लोक. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला रिप्लाय द्या आणि सांगा पुढची स्टोरी कशावर बनवायची हे तुम्ही सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक तर नक्कीच करा. धन्यवाद.